तिथे पवार काका पुतणे पुन्हा एकदा आमने सामने उभे ठाकलेत. baramati तालुक्यातील राजकारणाचं महत्त्वाचं केंद्र असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची 22 तारखेला निवडणूक होतीये. हा स्थानिक प्रश्न असल्याचं सांगत असले तरी sharad pawar स्वतः प्रचारात उतरलेत. एकीकडे उपमुख्यमंत्री ajit pawar ब गटातून स्वतः अध्यक्षपदासाठी उभे आहेत, तर दुसरीकडे युगेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली पॅनलची सगळी सूत्र स्वतः शरद पवारांनी हाती घेतली आहेत. lok sabha विधानसभेनंतर माळेगाव कारखाना निवडणुकीत तिसऱ्यांदा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे.
फुले शाहू आंबेडकर यांचा विचार हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. संधी साधू फराचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही. याच्यात अशी फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती, नाही आहे. पण एक विशिष्ट स्थिती झाली, थोडं लोकांना बरोबर घ्यायचा दृष्टिकोन ठेवला असता तर कदाचित ही वेळ आली नसती. पण ठीक आहे, झालं झालं. पण हे दीर्घकालीन आम्ही समजत नाही. हा तात्पुरता या कारखान्याच्या 19,000 सभासदांच्या पुरता हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल 4 दिवसांनी लागून जाईल.